नमस्कार मंडळी, आता आपण आलेलो आहे निरगुडसर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे. पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक निरगुडसर गावचे सरपंच राहुलशेठ हांडे यांच्या दावणीवर आलेलो आहे. यांच्या दावणीचा हुकमी एक्का हा देवा बैल आहे. आतापर्यंत जवळपास एकोणीस ते वीस घाट सलग रेकॉर्ड ब्रेक बारी केलेली आहे. आज त्या बैलाचा इतिहास आणि दावणीला असणारी अजून बरीच बैल आहे, त्या दा- बैल त्या दाव- दावणीची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
अरे काय आणि मित्रांनो, भरीच्या आतुरतेने वाट पाहत आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर गावच्या सरपंचाचा फायनल सम्राटाचा खेळ दुखतोय.
दादा नमस्कार. पहिला परिचय द्या आम्हाला थोडक्यात तुमचा.
मी राहुल झुंजार रावणे.
आपला दावणीचा थोडक्यात परिचय सांगा आम्हाला.
सूरज परिचय दे.
हा इंजन आताच नवीन घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा शेरा.
हा आमचा चाकणला खरेदी केली होती आमच्या सुरेशदा आणि शरद मामांच्या आवडीनुसार. त्याच्यावरून शरद मामांच्या नावावर आम्ही याचं शेरा नाव ठेवलं. हा तर पहिल्या घाटात त्याला पायाला थोडा प्रॉब्लेम झाला, म्हणून आता सध्या उभे आहे तो. आता एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आमच्या कांड्यासाठी याचं आमचं नियोजन चालू आहे व्यवस्थित. त्यानंतर
हा हरण्या इथेच आमच्या गावात खेपत घेतला होता संदीप शेट्टावर यांच्याकडून. आता सध्या जो कटात पळतोय तो एक नंबर मध्ये पळतोय.
हा बावड्या, बंदीच्या काळात यांनी खूप नाव गाजवले.
सगळ्यात
सर्वात जुना बैल ना?
सर्वात जुना, दावणीचा सर्वात जुना बैल.
सगळ्यात जुना बैल आमचा दावणीचा, आमच्या मामांकडून खरेदी झाला होता हा बैल. नंतर बरेच आम्ही पहिला कांड्यावर झुपला आणि नंतर जुकाटात ज्यावेळेस सावड केली अभि तिकडून यायची संघ, त्यावेळेस बैल एक नंबर पळत होता. सगळ्यात नंतर खानदेशात सगळं सावड झाली. सगळ्यात आवडता त्याचा घाट म्हणजे जुन्नरचा वेताळवाचा घाट. तिथं जाईन त्यावेळेस बारी पहिल्यात आणि फायनल एक नंबर त्याची कायम असायची. असा आमचा हिंदकेसरी बावड्या.
त्याच्यानंतर हा कन्हैया, जालन्यावरून खरेदी केलेली, शिस्तीचा बादशाह म्हणून. ज्यावेळेस नवीन बैल आणतो आम्ही त्यानंतर याच्यासोबतच झुपले जातात सर्वजण. एकदम शिस्तीत पळणे, साईडनी कडनी पळणं, चारी खांदी पळतो, कांड्यावर पळतो, जुकटात पळतो. हा रामा, निलेश दादा काळे यांच्याकडून घेतलेला रामा, शरद काळे यांच्याकडून घेतलेला हा रामा. हा कांड्यावर पळतो दोन्ही पण खांदे. हा दहशत किंग मुंगळा, हा कांड्यावर दोन्ही खांदी पळतो, दौंडवरून घेतला होता. हा आमच्या संघटनेची शान देवा, सुशील बोगावर यांच्याकडून घेतला होता. हा ओम्या, अं, तळेगाव मध्ये कोतवाल यांच्या खेपत आला होता, तिथून घेतला होता. ही आमच्या संघटनेची शान गौरी, ही खेडमध्ये घेतलेली आवळे मामांकडून.
दादा, बैलगाडा क्षेत्रात आपले पदार्पण कधीपासून आहे? हा नाद आपल्याला कधीपासून लागलेला आहे?
बैलगाडा क्षेत्रात लहानपणापासूनच हा नाद आहे, पण आजोबा पंजोबांपासनं हा छंद जोपासण्याचं काम आमचे हांडे कुटुंबीय करते. एकत्रित गाडा पळतो आणि फार पूर्वीपासून म्हणजे आमचा जपान राजा पिंट्या म्हणजे पूर्वीची बंदीच्या आधीची पण आमची टॉपचीच बारी होती, त्यापासून आमची बैल पळतात.
तुम्हाला कसा लागला हा नाद?
आता आजोबा पंजोबा नंतर घरातले चुलते सगळे भाऊ यांच्यामुळे त्यांच्यासोबत जाण्याचा आम्हाला पण नाद लागला.
दावणीला कोणती होती पहिली बैल तुमची?
जपान होता, पिंट्या, राजा, पण टॉपचीच बैल होती बंदीच्या आधीची.
बंदीच्या आधीची. आता बंदी नंतर न कसं म्हणतो?
बंदी नंतर सहा महिन्यातच बारी जुळली, देवा आला आणि बारी जुळली. तोपर्यंत भरपूर बैल आणली, खेपतली आणली, बाहेरची आणली, पण काही जुळलं नाही. देवा घेतल्यापासून अजून घाटात बारी पडली नाही.
देवा दावणीला आला म्हणजे कोणत्या खेपतनं घेतला होता?
तो मित्राकडनं घेतला होता, सुशील शेटगावारी म्हणून एक. आपल्याच बारीत पळत होता तो कांड्यावर. आता तो द्यायचा म्हटलं, मग म्हणलं ठीक आहे आपल्याकडेच राहू दे घरी, म्हणून आपण ठेवला. आणि मग आपण तो जुकाटात झोपला देवगावला. देवगावला झोपल्यानंतर घरचं जुकाट झोपलं होतं, तर एक नंबर बारी झाली, टाटा बारा झाली. तिथून आजपर्यंत म्हणजे पूर्ण एक वर्ष झाले आज तो पळतोयच. म्हणजे अनेक ठिकाणी घाटाचा राजा, फळीफोड, म्हणजे कंटिन्यू दिवसभर पण घाटाचा राजा, अनेक फायनल, अशा अनेक चषक पण त्यांनी आणलेली आहे, टू व्हीलर आणलेले आहेत, असं भरपूर काही बक्षीच्या स्वरूपात पण आहे. आणि हा नाद म्हणजे पूर्वजांचं काहीतरी असन पुण्य म्हणून ते आम्हाला दावणीला बैल लागून लवकर गाडा रगरूपास लागला.
देवा तरी आदत वयात आलता का दावणीला आपल्या?
अं, दुसरा झालता.
किती महिने झाले येऊन तरी दावणीला?
दावणीला येऊन आज बारा तेरा महिने झाले. तसा
दावणीला आल्यानंतर ना त्याचा पहिला घाट कोणता होता?
देवगावचा.
कसं होतं नियोजन देवगावचं त्यावेळेस?
देवगावचा घाट काटा नियोजन होतं आणि काटा बाराच झाली तिथे.
सगळ्यात आधी जुगलबंदी कोणाबरोबर झाली आपली?
जुगलबंदी नव्हती, घरचीच होती, घरचाच साज पळत होता सगळा.
घरचा साज पळत होता त्यावेळेस.
त्यानंतर आम्ही बीटी कंपनी थोरात
हम्म.
त्यांच्याबरोबर आमची सगळ्यात सुरुवातीला देवाबरोबर त्यांची बैलाची जुगलबंदी झाली.
त्यानंतर ना पुढं कसं नियोजन?
त्यानंतर बैल जसं जसं चर्चेत आला तसे तसे अनेक जुगलबंदी आजपर्यंत सतरा ते अठरा जुगलबंदी झाल्या बैलाच्या, पण टॉपलाच पळतो.
देवाचा सगळ्यात आवडता घाट कोणता सांग सांग?
देवाचा आवडता घाट वडगाव कांदळी.
कसं होतं नियोजन वडगाव कांदळीचं तुमचं?
वडगाव कांदळीला गेला का टॉपलाच पळतो, म्हणजे तीन वेळा फळी फोडली त्यांनी वडगाव कांदळीला.
नियोजन त्यावेळेस कोणाबरोबर होतं देवाचं?
मोऱ्यांचा होता आणि गायकवाडांचा होता मॉन्टी, तिसरा कोणाचा होता कैलास गावड्यांचा. हे तीन जणांची सावड झाली, पण तिन्ही वेळेस फळीच फुटली.
ज्यावेळेस तुम्ही जुगलबंदीमध्ये गाडा चालू केला तर सगळ्यात टॉपची जुगलबंदी कोणाबरोबर होती?
सगळ्यात टॉपची म्हटलं तर आरगडे, ओम नाना गणेश आरगडे देवाबरोबर
देवा देवा. किती घाट केली ते देवा देवावर?
सहा सात घाट झाले त्यांच्यासोबत.
म्हणजे ते नियोजन कसं होतं तुमचं?
छान होतं नियोजन. काही कारणास्तव त्यांनी जुगलबंदीला प्रतिसाद नाही दिला, पण जुगलबंदी छान होती.
त्या देवाबद्दल काय सांगसान?
छान आहे, छान पळतोय. देवाचं आणि ह्या देवाचं पुणे जिल्ह्यात नाव चर्चेतच होतं. देवा देवा की बारी पाहायला लोक यायचीच घाटात.
एक असा क्षण होता की गोडेगाव घाटातला, त्यावेळेस आपल्या देवाने एकट्याने विडवली होती बारी आणि त्यावेळेस घाट अं, पूर्ण फुल होता नाही का, म्हणजे अं, तुमचा पठार भागातला गोडेगावचा घाट म्हणजे हिंद केसरी घाट.
हो. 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 हो.
तर अं, त्यावेळेस एकट्याने बारी बिरडवली होती. त्यावेळेस अं, घाटात खूप चर्चा होती बैलाबद्दल.
हो.
त्या घाटाबद्दल काय सांगसान? त्यावेळेस देवाने एकट्याने विडवली, वाटलं होतं का त्यावेळेस?
असं काहीच वाटलं नव्हतं, जुपणी झाली होती, पण अचानक तो बैल निघाला. निघाल्यानंतर देवाने जे फाय जी स्पीड लावलं तर आमच्या तसं आयुष्यातला तो अविस्मरणीय क्षण राहील देवाबद्दल.
त्याच्यानंतर ना तुम्ही फायनलला पण झोपली बारी.
फायनल फायनल तिथं कॅन्सल झाली, थांबलो होतो पण काही कारणास्तव ती कॅन्सल झाली. गाडी जास्त झाल्यामुळे तिथं ती फायनल कॅन्सल झाली.
आता तुमचं सगळं नियोजन कोण करतं बैलाचं?
बैलाचं नियोजन शुभम, सूरज, अक्षय, तुषार, पवन पोरच असतात. दर्शन मी काही करत नाही, पोरं नियोजन करतात. बैल सोडायची, जायचं घाटात.
झुंपण्याचं नियोजन कोणाकडे असतं सगळं?
झुंपण्याचा आता तो सूरज इकडे ना बाळा, बैल जास्त हात झुपतो, नियोजन त्याच्याकडे असतं झुपणीचं,
हम्म.
तो करतो
सगळं हाच करत आहे नियोजन, सगळं हेच बघतात.
हो. हा, तो जर नसला, बँकेत कामाला आहे, बँकेत नसला तर दर्शन इकडे, तो जर झोपीत नसला तर मग हा झोपायला असतो.
हम्म.
ते दोघ जण देवा झोपतात आणि बाकीचे मग बाजूला आम्ही, पण दोघांच्या हातावर आहे तो.
देवाची जात कोणती ती बरं?
तो म्हैसूर बेरड मध्ये येतो, गावठी. तिकडं बेरड बांधतात, आपल्याकडे बेरड मानतात, पण तिकडं म्हैसूर गावठी जात म्हणून ओळखली जाते.
पहिली टू व्हीलर कुठे भेटली होती आपली?
गारगोटवाडी,
खेड तालुका.
खेड तालुका गारगोटवाडी, तिथं पहिली टू व्हीलर भेटली.
फायनल किती झाली?
फायनल किती झाली ती आपली? अकरा अकरा बच अकरा एकतीस फायनल.
अकरा एकतीस.
हो.
त्याच्यानंतर किती टू व्हीलर घेतल्या
सगळ्या आतापर्यंत आपल्याकडे अकरा आणि समोर सहा ते सात, म्हणजे सतरा अठरा टू व्हीलर ह्या तेरा चौदा महिन्यात झाले त्याच्या चालू सीझनला.
चालू सीझनला?
सेपरेट सात झाल्या आणि टच पॉइंट असल्या कारणानं काही ठिकाणी अर्धी, तर म्हणजे त्या त्या पाच झाल्या, म्हणजे बारा तेरा गाड्या झाल्या त्याच्या आजपर्यंत तेरा महिन्यात.
बैलाला खरेदीसाठी मागणी आली असून
भरपूर आली, पण पूर्वीजात गाडा असल्यापासून घरी कोणी आलं नाही.
आणि यायची काय हे नाही.
देवा यायच्या आधी अं, किती बैल घेतली होती तरी तुम्ही अंदाजे?
आमची सगळी सोळा ते सतरा बैल झाली. छकडीची आणली आणि खेपतले व्यापाऱ्यांकडनं पण घेतली. तर व्यापाऱ्यांकडनं घेतल्यापेक्षा फक्त हा ओम्या हा एवढाच आम्हाला चांगला बैल लागला खेपतला, इतर नाही. म्हणजे तो टॉपलाच पळतोय आता, तो पण देवासारखाच होणार.
नमस्ते.
आपलं नाव?
शुभम हांडे.
कसं असतं नियोजन देवाचं?
देवाचं नियोजन पाहता संपूर्ण नियोजन आम्ही संजू भाऊ हिंगे यांच्या मार्फत करत असतो. अतिशय सुंदर अशा प्रकारे ते नियोजन करतात. जेव्हापासून देवा सुरू झाला, पहिल्या घाटापासून संजू भाऊंनी नियोजन केलं. आज जवळपास एक दीड वर्ष होते. संपूर्ण नियोजन ते पाहतात. नियोजनात कसल्याही प्रकारची कसली कमी नसती. आजपर्यंत जेवढे घाट झाले प्रत्येक घाटामध्ये पारी एक नंबरमध्ये होतीच, परंतु फायनल देखील अतिशय सुंदर प्रकारे होत असते.
आतापर्यंत देवाला जी जी बैल लागले ती ती टॉप टॉपचीच बैल भेटत गेले.
हो, म्हणजे पहिला घाट झाला देवाचा देवगावमध्ये काटा बारा, त्याच्यानंतर देवा जे चालू झाला आतापर्यंत सगळी बैल टॉपचीच पाहिली. आणि देवाने सुद्धा एकही घाट आम्हाला असा कमीपणा कधी येऊन दिला नाही. ज्या घाटात जाईन त्या घाटात तो काय घाटाचा राजा, फळीफोड, मग फायनल असेल. त्याची खासियत म्हणजे तो जर पहिल्या फेरीला कमी पळाला तर तो नक्कीच फायनलला दोन पॉईंट आत पळतोच, ही त्याची खासियत आहे.
संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये आपल्या देवाने निरगुडसरचं गाव मोठं केलेलं आहे, काय सांगसान त्याबद्दल?
आणि नक्कीच पुणे जिल्ह्यामध्ये देवानी निरगुडसरचं नाव लौकिक केलं, तसं आमचं पण केलं. त्याच्या गतीच्या जोरावर त्याने अतिशय सर्वांनाच वेड लावलं. मग आपण गोडेगावचा घाट पाहिला असेल, तो एकटा निघून गेला. संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्याची स्टेटस आपण पाहिली सर्वांच्या मोबाईलवरती. म्हणजे ज्यांना गाड्याचा नाद नाही अशांनी सुद्धा ती स्टेटस ठेवली होती. आम्हाला जिल्ह्यातून भरपूर फोन वगैरे आले, सर्वांनी त्याचं कौतुक केलं. म्हणजे तो अविस्मरणीय क्षण होता आमच्यासाठी.
स्वभाव कसा आहे बैलाचा? घरचा स्वभाव कसा आहे?
म्हणजे तो दावणी अतिशय शांत असतो, कसल्या प्रकारे त्याचा त्रास नसतो. परंतु घाटात गेल्यानंतर थोडा तो आवाज वगैरे क्राऊड असतो, त्यामुळे थोडा तो वेडा होतो. पण तिथे सुद्धा झोपताना काही त्रास करत नाही. सर्व आमची संघटनेची पोरं असतात, सर्वजण मदत करत असतात, त्यामुळे काय शांत राहतो, एवढा काय मनावा त्रास करत नाही तो.
अं, घाटात तुमचं जायच्या अगोदरचं नियोजन कशा पद्धतीने असतं आणि घाटात गेल्यावर कसं असतं नियोजन तुमचं देवाचं?
घरी प्रामुख्याने ज्यावेळेस आम्ही घाटात जायचं नियोजन करतो त्यावेळेस सगळी पोरं एका ठिकाणी जमा होतात. घाटामध्ये आपल्याला काय करायचं यावेळी ते चर्चा होते. संपूर्ण नियोजन सगळं आधीच सगळ्यांना सांगितलं गेलेलं असतं. सर्वजण इथे जमतात, सर्व बैल एकत्र करून आम्ही घाटामध्ये जातो. घाटात गेल्यानंतर कुठं ज्यांच्यासोबत जुगलबंदी असेल सर्व त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होतो. एका जागेनंतर बैल जमा होतात, तिथून पुढं सगळे त्यांच्याशी चर्चा होऊन आम्ही बारीचे नियोजन करत असतो.
नियोजनाचं सगळं कोण बघतं?
नियोजन मी पाहत असतो. परंतु आमचे मित्र सहकारी संजूभाऊ हिंगे पुणे नगर जिल्ह्यामध्ये त्यांची नियोजनामध्ये चांगली ओळख आहे. ते आम्हाला बऱ्यापैकी त्यांचं सहकार्य असतं बैलामध्ये. की कोणत्या घाटामध्ये काही कमी जास्त झालं काय ते बैलाला आम्हाला पाहायला मदत करत असतात ते.
बैलाचं संगोपन कसं करता तुम्ही? कारण दावणीला आता तुमचं जर बैल बघितली तर सगळी नऊ दहा बैल आहे, म्हैसूर जातीची जास्त आहे नाही का?
हम्म. हा,
कसं असतं संगोपन, कसं असतं बैलांचं?
बैलांना आम्ही दोन टाइम चाऱ्याचं नियोजन करतो. सकाळी सहा ते आठ वाजेपर्यंत त्यांचं खाण्याचा टायमिंग असतो. संध्याकाळी सात ते नऊ खाण्याचा टायमिंग असतो. इतर इतर वेळेस आम्ही काही खाणे फिडिंग करत नाही, देत नाही त्यांना.
मधल्या टायमिंगला काय असतं?
मधल्या टायमिंगला आराम करतो. टेम्परेचर भरपूर आता या काळात दिवसात आहे, त्यामुळे आता सध्या काहीच नाही. पाणी तीन टाइम देतो, दोन टाइम चारा देतो, रतीब असतो एक पाच सहा प्रकारचा त्यांना.
रिहर्सल कशी घेता बैलाची तुम्ही? म्हणजे गॅप किती दिवसांनी देता घाटात?
एक पाच सहा दिवसाचा गॅप असतो. आता यात्रा आपण पाहिलेत भरपूर जोरावरती आहेत, त्यामुळे एक चार पाच दिवसाचा गॅप त्याला भेटतो.
चार पाच दिवसानंतर मग दुसरी रिहर्सल.
हो,
आता पावसाळ्यात जर यात्रा बंद असणार मग कसं व्यायामाचं नियोजन असणार? मग
आम्ही रोज पोरं असते, सूरज असेल, अक्षय असेल, बाकीचे पण सर्वजण आहेत. प्रत्येकाचं नाव घेणे शक्य नाही इथं. पण सकाळची रोज त्याला चालवणं असेल, त्याची स्विमिंगचा टाइम असतो तो त्यामध्ये ते नेत पोहायला नेतात, असा प्रकार व्यायाम घेतात त्याचे.
स्विमिंग वगैरे कुठे करता? नदी आहे का काय?
नाही, आमच्या शेततळे आहे आमचं, ते शेततळ्यामध्ये नेतात तिथं त्यांचं पोहण्यासाठी.
देवाचा तुमचा एखादा अविस्मरणीय क्षण सांगा की खरंच देवाने त्या घाटामध्ये आमची शान राखली, नकळत डोळ्यातनं पाणी आल्यासारखं झालं तुम्हाला.
देवाचा अविस्मरणीय क्षण मी अवसर बुद्रुक येथील सांगेल. श्रीकृष्ण जन्मावेळी चार दिवस यात्रा भरली होती. तर पहिल्या वेळेस पहिल्या दिवशी टोकन दोन टोकन काढले होते. पहिल्या दिवशी बैल नेला, घरचाच साज होता आमचा त्यावेळेस, परंतु बॅड लक आमच्या शेजारचा बैल कमी राहिला, बारी पडली. परत आम्ही तिसऱ्या दिवशी आमचा टोकन होता, त्यावेळेस आम्ही आमचे मित्र निलेशजी टेमकर यांचा शंभू बैल होता, त्याचं नियोजन आम्ही लावलं. आणि घाट अतिशय कडक होता, चारशे बेचाळीस फूट काहीतरी अवसरी घाट लावला होता. बारी त्या दिवशी काय होत नव्हती. एक बाराच्या एकच्या सुमारास देवाची बारी झाली. बारी अकरा सेकंद सत्तेचाळीस मिली पॉईंट झाली. घाटाचा राजा दिवसभर बारी घाटाचा राजा राहिली. संपूर्ण घाट टाळे वाजवत होता. तो क्षण माझ्यासाठी अतिशय महत्वाचा होता.
दावणीला आपल्या एवढी बैल आहे, बैलांची पारख कोण करतं घरे?
बैलांची पारख आमचे चुलते असतील राहुलशेठ हांडे, वडील असतील सुभाष हांडे आणि बाकी पण आमचे सह सहकारी मित्र असतातच. आम्ही बैल ज्यावेळी घ्यायला जातो सगळे पारखे घेऊनच जात असतो, तिथे बैल पाहतो आणि घेऊन येतो.
जास्त करून म्हैसूर बैलच का तुम्ही निवडला दावणीला?
सध्या आपण पाहता म्हैसुरी ट्रेंड जास्त आहे, म्हैसुरी स्पीड जास्त राहतं. आमच्याकडे असं काही गावठी पण आहेत. आता आमच्या भावड्या असेल हिंद केसरी, बंदीच्या काळामध्ये तर तो इतका पळाला की त्याने आमचं नाव चालूच ठेवलं. म्हणजे त्याच्या आधी पण आमचा गाडा चालू होता त्यावेळी पण नाव होतं. नंतर बंदी आली, बंदीमध्ये एकच बैल होता आमच्याकडे भावड्या, त्यांनी पण त्या काळात आमचं नाव भरपूर चालवलं. नंतर थोडंसं आजारपणामुळे वगैरे तो थोडा थकला, त्याच्यानंतर पण बाकीची बैल आली.
बावड्या बैल आठवत होता का बंदीच्या आधी तुम्हाला?
हो, म्हणजे आमच्या मामांनी आम्हाला तो गिफ्ट दिला होता, तो आम्ही इकडे आणला, त्याचं नियोजन लावलं पोरांनी. त्याच्यानंतर तो जो पळायला लागला तो भरपूर म्हणजे टॉपलाच आला. बंदीत त्याने पूर्ण घाट गाजवली होती, जिथं जाईन तिथं तो सुद्धा घाटाचा राजा करायचा. म्हणजे अतिशय सुंदर त्यांनी आमचं ते नाव कमवलं.
दादा नमस्कार.
नमस्कार,
पहिला परिचय द्या ना आपला.
मी सुशील गवारी, अं, मेंगडाडी.
देवा आदत वयामध्ये आपल्याकडे होता, तर कसा घडवला होता तुम्ही देवाला?
हा, आता आपण देवाची खरेदी चाकणमध्ये रोहकल या ठिकाणी केली, अं, खेपेतच घेतलेला देवा. तर त्यावेळेस मी चाकण या ठिकाणी जॉबला होतो, तर त्या टायमाला अक्षय काचोळे यांची खेप आली होती. तर मी सहज बैल बघण्यासाठी थांबलो होतो. त्या टायमाला पहिले एक पाच सहा बैल बाहेर निघली, त्या टायमाला नंतर देवा निघाला. जसा देवा आतून बाहेर काढला ना, त्या टायमाला त्याची जी पहिली झेप होती आणि म्हणजे पब्लिकमध्ये पब्लिकच्या अंगावर चालून जायची, त्या टायमाला देवा म्हणजे आपल्याला कसं म्हणतो मनात भरला. त्या टायमाला मी मग अक्षय काचोळेचे व्यवहार करत होता आणि त्याची माझी ऑलरेडी आधीच ओळख होती. तर अक्षयला म्हणलं मला हा बैल पाहिजे. तर मग अक्षय म्हणला ठीक आहे, अं, दे मला. ते आपण नोट दिली होती त्याला आणि आपण त्या बैलाचा व्यवहार केला होता त्या टायमाला.
मग दावणीला आला तर कसं मग कांड्यावरती नियोजन होतं का आधी?
हो, मग त्यानंतर आपल्या दावणीला आलं. हा, कांद्यावरतीच घेतला जातो. आणि मेन म्हणजे देवाला आपण एक अं, महिनाभर बैल पहिलं आणल्यानंतर घरीच ठेवलं होतं. त्यानंतर त्याला ते चालवणं वगैरे मोकळ्या वावरात बांधून त्याला उड्या वगैरे मारून म्हणजे महिनाभर त्याला आपण कसं म्हणतो पूर्ण पाय वगैरे मोकळे करून दिलं. म्हणजे आपल्या भागात त्याला अं, समजा म्हैसूर आहे तर आपल्या भागातली त्याला पूर्णपणे अं, नाही का मातीची पकड होण्यासाठी त्याला इथं पूर्ण महिनाभर त्याला ट्रेनिंग दिली. त्यानंतर आपण त्याला धामणी या घाटात पहिल्यांदाच झोपला, म्हणजे एकदम स्पीडची गोडी होती आणि त्यांनी पहिल्याच घाटात गोडीला म्हणजे अं, ओढीत नेलतं त्यांनी. त्या आपण डायरेक्ट कांड्यावर धरला त्याला आपण.
कांड्यावर किती महिने पळाला असेल तरी?
कांड्यावर पूर्ण माझ्या हिशोबाने एक सीजन पळायला असेल पूर्ण पंचवीस तीस घाट पळायला.
पंचवीस तीस घाट कांड्यावर काढले, नंतर त्याला जुकाटात घ्यायचं
हम्म. नंतर जुकडात घेतला होता.
आणि नंतर ना मग आपले अंडे.
हा, राहुल भाऊंना दिलता.
तर दादा, आपलं कुटुंब आहे एकत्रितरित्या जवळपास अं, तुमचं कुटुंब भरपूर मोठं आहे, तर थोडक्यात परिचय द्या तुमच्या कुटुंबाचा आम्हाला.
आमचं कुटुंब तसं पाहता पाच भावांचं अतिशय मोठं कुटुंब आहे. आमची बारी ही सगळं एकत्र मिळून पळत असते. आमच्या कुटुंबामध्ये भरपूर मेंबर आहेत, मी सगळ्यांची तुम्हाला ओळख करून देतो. आमचे आजोबा भरत हांडे आहेत, हे आमचे सगळ्यात छोटे बंधू शिवम हांडे, हा आमचा सहकारी मित्र अतिशय छोटा आमच्या भावाप्रमाणे, त्यांनी आजपर्यंत एक पण घाट सोडला नाही असा आमचा बबू, लाड नाही त्यांना बबू म्हणतो. ते आमचे बारी मालक राहुल शेठ हांडे, आमची चुलते, यांच्या नाव आमची बारी असते. शरद मेंगडे असतील, अतिशय मोलाचं असं सहकार्य बारीसाठी त्यांचं आम्हाला लाभतं. ज्या वेळेस बारी असती त्यावेळी सकाळी अगदी सहा वाजल्यापासून ते हजर असतात, म्हणजे मला उठवण्याचं कामच ते करतात. तिथून पुढे सगळं नियोजन चालू होतं. इकडं त्यांचेच चिरंजीव दर्शन मेंगडे, हे आमचे बाबा सुरेश जावरी हॉटेल साई संघाचे मालक. इकडं माग पवन असेल आमचे चुलते अभिषेक आहे, धीरज हांडे आहेत, मागं बाळूमामा आहेत, इकडं गणेश हांडे आहेत, मागं आमचे बोर मामा आहेत, इकडं दर्शन आहे आमचे विशाल हांडे आमचे चुलते, इकडे निरंजन हांडे आहेत, इकडे आमचे ॲडव्होकेट साहेब आहेत तुषार हांडे, इकडे आमचे भाऊसाहेब टावरे. म्हणजे वय वर्ष अडुसष्ट असताना देखील डालीसारखे आमच्या मागे असतात कायम. म्हणजे आमच्याकडून कसल्या प्रकारची चूक झाली काय झाली ते सुधारण्याचं काम ते करत असतात. आमच्या मोलाचं मार्गदर्शन ते आमचं लाभतं. त्यानंतर आमचे वडील सुभाष हांडे, आम्हाला लहानपणापासून त्यांनी शिकवण दिलेली आहे की गाडा बैल ज्यावेळी तुम्ही पळवत असता त्यावेळी फक्त एक रेस म्हणून त्याकडे पाहायचे नाही, तर त्याच्यामध्ये माणसं जोडली गेली पाहिजेत, नाती जपली गेली पाहिजेत, हे तुम्ही जपलं पाहिजे, हे त्यांनी आम्हाला मोलाचं स सल्ला दिलेला आहे, ते आम्ही सांभाळतो. इकडे जालेंदर हांडे असतील, त्यांचे देखील असंच आम्हाला काय मार्गदर्शन, कसल्या प्रकारची चूक झाली तर ती सुधारण्याचं आमची जुपणीचं काम ते पाहतात. अतिशय सुंदर अशा प्रकारे ते जुपणी करत असतात. इकडे आमचे विक्रम हांडे असतील, स्वप्नील काका हांडे असतील, आमचे देवासाठी जे छातीचं काम लावायचं काम करतात आमचे बंधू सूरजदादा हांडे, इकडं अक्षय थोरात असेल, ते देखील मी मगाशी सांगितलं तसे सकाळी सात वाजल्यापासून ते सज्जच असतात. इकडं आमचे मित्र आबा गोरे मोऱ्या गार्डनचे मालक, हे देखील आमच्या बारीसाठी कायम तत्पर असतात. म्हणजे त्यांची देखील बारी आहे, परंतु ते काही वेळेस त्या बारीसाठी जात नाही, पण आमच्या बारीसाठी आवर्जून उपस्थित असतात. आमचे अजून एक चुलते आहेत, आता अनुपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन आणि हे असतं गणेश कुमार हांडे, ते आता कामासाठी बाहेर गेलेले आहेत. इकडे बाकीचे पण मुलं आहेत, शंतनू असेल, चेअरमन असतील, इकडे तुषार बोंडवे, मयूर तांबे, युवराज बोर असेल, साहिल थोरात असेल, रोशन टावरे, मच्छिंद्र टावरे, प्रज्वल खिलारी, म्हणजे भरपूर मुलं आहेत. आता एवढं नाव घेणं शक्य नाही कोणाचं, परंतु प्रत्येकाचा काही ना काही मोलाचा वाटा आमच्यासाठी आहेच. आणि या सगळ्यांच्या जोरावरती आम्ही जी बारी पळवतोय ही सगळ्यांचं सहकार्य जे आम्हाला आहे ते जोरावर आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
घरातील महिला मंडळींचं सहकार्य तुम्हाला कसं असतं?
तुमच्या कुटुंबातील महिलांचं सांगायचं झालं तर आम्ही ज्यावेळी बैल घाटामध्ये घेऊन जातो, आमची सर्व मुलं गाड्याबरोबर असतात, परंतु आम्ही ज्यावेळी घाटात जातो मागे सर्व बैलांचं काय असेल आमच्या सर्व महिला पाहत असतात. आमच्या चुलते असतील सपनाताई हांडे, निरगुडसर गावच्या माजी सरपंच आहेत, त्यांचं अतिशय लक्ष असतं बैलांवरती की दोन तीन वेळा ते गोट्यात जातात, बैलांकडे सारखे लक्ष असतं, बैल बसलाय कोणता उठलाय काय झाले, चारा पाणी ते पाहत असतात. म्हणून आम्ही जरी घाटात गेलो तर मागचं सगळं ते मॅनेज करतात.
बैलगाडा क्षेत्रातली मैत्री याबद्दल काय सांगसान?
खर तर बैलगाडा क्षेत्र हे असं आहे की तुम्हाला मी मागाशी पण सांगितलं, आमच्या वडिलांनी आमच्या आजोबांनी आम्हाला हेच सांगितले की याच्याकडे रेस न पाहता हा एक छंद म्हणून जोपासा, त्याच्याबरोबर तुम्ही मैत्री जोडण्याचं काम करा. आता आम्ही ज्यावेळी आता बंदीपासून परत सुरुवात केली तर आमच्या जवळपास सतरा अठरा जुगलबंदी झाली. सतरा अठरा जुगलबंदीमध्ये सर्व मित्र बरोबर जोडला गेला, सर्वांशी चांगलं कनेक्टिव्हिटी आमची जोडली गेली. मग बीटी कंपनी असेल, राळे असतील, ब्रिजेश शेठ धुमाळ असतील, संजूभाऊ इंगे असतील, आरगडे असतील, इकडं बाळासाहेब ढोबळे सरपंच असतील, नाना आरगडे, असे भरपूर जण आहेत की ज्याच्यामध्ये त्यांच्या आमची कनेक्टिव्हिटी जोडली गेली. गायकवाड असतील तळेगावचे, टाकाटक मामा असतील, आता त्यांच्यासोबत चालू आहे, मयूर खानावळ असेल, समाधान खानावळ पण असेल, म्हणजे भरपूर जणांसंग आमचं जुगलबंदी झाली आणि सर्वांसोबत आमचे चांगले संबंध आतापर्यंत राहिलेले आहेत. म्हणजे कोणासोबत कसल्याही प्रकारचे हे नाही आमचं.
आपल्या दावणीचा देवा बैल खूप घाटामध्ये एक नंबरच्या बाऱ्या केलेल्या अनेक टॉपच्या बैलांबरोबर पळालेला. आता एखादी अशी इच्छा आहे का की ह्या या बैलांबरोबर आपला बैल पळावा?
आहे ना, नक्कीच. आता आपण देवा पाहतो, भरपूर जणांसोबत आम्ही जुगलबंदी पण केला, परंतु बैल प्रत्येक घाटात सरस लावूनच असतो, कधी कुठे कमी झाले नाही. आता जो टॉपला बैल पळतोय ब्रिजेश शेठ धुमाळ यांचा झेंडे असेल, जवळेकरांचा शंभू असेल, त्याबरोबर बैलांसोबत पळण्याची आमची इच्छा आहे.
देवाला आता भरपूर प्रमाणात अं, खरेदीसाठी मागणी येत असेल तर अं, काय मत आहे तुमचं त्याबद्दल?
हो, भरपूर जण मागं पण बोलत होते, परंतु त्याचं नावही देव आहे आणि देवाने ते दिलेलं आम्हाला एक गिफ्ट आहे, त्याच्यामुळे त्याचा तो आम्ही कधी विचारही केला नाही त्याच्याबद्दल. तो शेवटपर्यंत आमच्या दावणीला असेल.
चार बैलांमध्ये गुढी बैलांच्या पुढे असते, तर अं, गुढीचं महत्व काय असतं बैलांपुढे?
एक चार बैलांच्या घोडी जी पुढे असते, एक जे दिशा दाखवण्याचं जे काम करतात ते एक आपली घोडी करते. तशीच गौरी गणपती गणपतीचा सण होता, त्या दिवशी गौरी यांचा कार्यक्रम होता. आम्ही सर्व मित्र बसलो होतो, त्यावेळेस आवळी मामांचा आम्हाला कॉल आला, तुमच्यासाठी एक घोडी आहे तुमच्यासाठी चांगली.
तुम्ही तेवढी बघायला घेऊन जा, तेवढी घेऊन माझ्या आग्रह खातर. त्यावेळेस मामांनी आग्रह केला, त्यावेळेस आम्ही बघायला गेलो. राहुल शेठ, आम्ही, सूरज, आम्ही सहा जण क्रेटा गाडीत गेलो. त्यावेळेस तिथं पाहिल्यानंतर घोडीच्या पायाला भरपूर लागलं होतं. पण ते म्हणतात ना भोवरे कापतात, हे कापतात. त्यावेळेस मामा आम्हाला म्हणले विश्वास ठेवा माझ्यावरती आणि तुम्ही ही गौरी घेऊन जा. आणि गौरी गणपतीचा सण असल्यामुळे आम्ही तिचं नाव गौरी ठेवलं. तर आम्ही क्रेटा गाडीतून सात जण प्लस घोडी आम्ही त्या गाडीत घेऊन आलो त्यावेळेस. अशी आमची गौरी गौरी आली आणि आमच्या बारीची शोभा वाढली आणि आमची त्यावेळेस पासून एक नंबरला बारी चालू झाली. अशी आमची गौरी. आणि त्याला शिकवण्याचं काम दर्शन, शंतनू, शिवम हे आमचे पोरं सगळे करतात.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिली आपल्या दावणीची. आपला हां देवाबाई खूप नाव करीन आपलं असं वाटतंय, कारण सलग एकोणीस वीस घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी आहे त्याची. आणि तुम्हाला आता इथून पुढील येणाऱ्या बैलगाडी शा- शर्यतीसाठी आमच्या चॅनलकडून शुभेच्छा.
धन्यवाद.